नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची राज्यातील राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपाला सर्वात मोठा धक्का, या मंत्र्याने सुद्धा सोडली साथ. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपामध्ये राजकारण जे होत आहे ते बघून आणि भाजप पक्षातील बड्या आणि ज्येष्ठ नेत्यांची खदखद बाहेर येत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच शिवसेना ठाकरेंच्या पक्षात भाजपामधील अनेक नगरसेवक, उपमहापौर आणि मोठे नेते सामील झाले. तसेच इतर पक्षांचे सुद्धा मोठे नेते महाविकास आघाडीत येत आहे. त्यातच आता भाजपामध्ये नाराज नेत्यांची संख्या वाढत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भाजपातील अनेक नेते सामील झाल्यानंतर आता मराठवाड्यात सुद्धा भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. नांदेडमधील भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर यांनी सुद्धा भाजपाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. अगोदरच काही दिवसांपूर्वी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी सुद्धा भाजपाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या पक्षात जाणं पसंत केलं. आता सुद्धा या गृहराज्यमंत्री यांनी सुद्धा भाजपाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपामध्ये अंतर्गत राजकीय भूकंप होऊन अनेक मोठे नेते सुद्धा शरद पवार आणि महाविकास आघाडी या कोणत्याही पक्षात जातील यात काही शंका नाही. त्यामुळे भाजपामध्ये अस्वस्थता पसरलेली ती काही थांबत नाही असंच दिसतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपामध्ये हे दिवस कोणामुळे आले आहेत, फडणवीस की अन्य नेत्यांमुळे? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.